नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एकापटी एक कमी दाब तयार झाले दक्षिण भारतावर त्याचा परिणाम सुद्धा झाला हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव होता मात्र जनरली एकतीस पर्यंत ईशान्य मान्सूनचा प्रभाव असतो आणि तो आता संपण्याच्या मार्गावर आहे त्यामुळे बंगालच्या उपसागरात जरी कमी दाब तयार झाले तर ते भारतीय भूभागावर फार आता परिणाम करणार नाही की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबासाठी अनुकूल स्थिती असून महाराष्ट्रावर मात्र निरभ्र आकाश आहे थंडीची लाट सक्रिय आहे त्यामुळे या वातावरणात काही बदल होणार आहे का या संदर्भातील हा अंदाज आहे जे एफ मिनिमम टेम्परेचर फोरकॉस्ट मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अजून थंडीची लाट थंडी कायम आहे या थंडीच्या लाटेचा प्रभाव उद्या देखील कायम राहणार आहे मात्र एकोणीस तारखेपासून त्या थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी व्हायला लागेल मात्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग विदर्भ तुरप पुणे पूर्व भागामध्ये थंडीचा लाट कायम राहणार आहे थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रातून वीस तारखेला कमी होईल आपण एकवीस तारखेला बघतो उत्तरेकडून जरी थंडी असली तरी दक्षिणेकडून थंडीचा प्रभाव कमी होतोय आणि हा प्रत्येक दिवशी कमीच होत जाणार आहे कारण आपण तेवीस तारखेला बघतो महाराष्ट्रात ही थंडी बरीच कमी होणार आहे चोवीस पंचवीस किंवा सव्वीसला देखील महाराष्ट्रात विशेष थंडी असणार नाही यापूर्वी एसीएमडब्ल्यू मॉडेलने अंदाज दिलेला होता आणि एस मॉडेल मात्र अंदाज देत नव्हतं आता मात्र उलटी परिस्थिती झालेली आहे एस मॉडेलने मात्र आता अंदाज पावसाचा द्यायला सुरुवात केली आहे आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र अशा प्रकारचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय उद्या तो तामिळनाडू ते विशाखापट्टणमच्या दरम्यान किनारपट्टी भागावर परिणाम करणार आहे एकोणीस तारखेला त्याचा प्रभाव किनारपट्टी भागात राहण्याची शक्यता कायम आहे जवळपास ओरिसा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तेलंगणापर्यंत दक्षिण छत्तीसगडपर्यंत त्याचा प्रभाव पडतोय आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे हे वातावरण विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे कारण आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमजोर होतोय आहे बावीस तारखेलाही तामिळनाडू आंध्र प्रदेश केरळच्या काही भागात पाऊस होईल हे पावसाळी वातावरण तेवीस तारखेलाही दक्षिणेत असण्याची शक्यता जे एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे चोवीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे पंचवीस तारखेला काही भागात ढगाळ परिस्थिती असणार आहे सव्वीस तारखेलाही महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र उत्तर मराठवाडा पश्चिम विदर्भ अगदी मध्य प्रदेश पर्यंत पावसा वातावरणाचा अंदाज एफ एसने दिला आहे सध्याच्या परिस्थितीत जे एफ एस मॉडेलचा अंदाज फारसा प्रभावीपणे जुळत नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलने जर पावसाचा अंदाज दिला तरच आपण महाराष्ट्रात पाऊस होईल असा विश्वास ठेवतो अठरा तारखेला बंगाल जोपसागराच्या पूर्व किनारपट्टीला जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल एकोणीस तारखेला देखील किनारपट्टी भागात अनेक राज्यात पावसाळी परिस्थिती असणार आहे वीस तारखेला देखील ओरिसा छत्तीसगडच्या काही भागामध्ये आंध्र प्रदेश केरळ तामिळनाडू या भागात पावसाळ्या वातावरण असणार आहे एकवीस तारखेला महाराष्ट्रावर सरकण्याऐवजी ते थोडं पूर्व भारताकडे सरकू लागल्यामुळे वातावरणातले अंदाज पूर्ण बदलले आहेत आपण बघतो बावीस तारखेला पूर्व भारताकडे त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला त्याचं अस्तित्वच संपून जाण्याची शक्यता आहे मात्र सत्तावीस तारखेला पहिला प्रभावी डब्ल्यू डी भारतावर सरकत असल्यामुळे आणि त्याच दरम्यान बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात देखील पावसाळ्या वातोरण असल्यामुळे वातावरणात थोडा बदल होण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला खूप मोठं पावसाळी क्षेत्र पूर्व भारतामध्ये तयार होणार आहे आणि त्याचा थोडा परिणाम हा पूर्व विदर्भात होण्याची शक्यता आहे हा अंदाज वगळता महाराष्ट्रामध्ये फार पाऊस वातावरण तयार होणार नाही चेन्नईच्या दरम्यान तयार होणारी वादळी सिस्टम ही बंगाल चोपसागराच्या किनारपट्टी भागात सरकणार सरकणारे विजयवाडा विशाखापट्टणम भुवनेश्वर अशी किनारपट्टी भागातून सरकून ती पूर्व भारताकडे जाण्याचा अंदाज तयार झाला आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने तरी पावसाचा अंदाज दिलेला नाही आणि सध्याच्या वातावरणामध्ये केवळ ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाजच जुळतो आणि या मॉडेलने जरी पाऊस दाखवला नसेल तर महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता फार कमी आहे आपण बघतो उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये जोरदार वदळी परिस्थिती निर्माण होईल मात्र ती विरुद्ध दिशेने जाऊन विरून जाण्याची शक्यता आहे आपण मुद्दाम एकतीस डिसेंबरचं जर उदाहरण घेतलं तर थंडीचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये खूप वाढणार आहे आणि हे सर्व दूर असणार आहे आपण मालेगावला तापमान पाहतो चंद्रपूरला अकरा पाहतो गोंदियामध्ये दहा अंश गडचिरोलीत नऊ बघतो म्हणजे यापुढे थंडी प्रत्येक दिवशी वाढत जाईल बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाब सुरुवातीला चेन्नईच्या दरम्यान तो लँडफॉल करेल परंतु समुद्राच्या अंतर्गत भागातूनच किनारपट्टीने तो उत्तरेला सरकत जाण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती काही विभागात होऊ शकते मात्र त्या पलीकडे त्याचा प्रभाव महाराष्ट्रात पडताना दिसत नाही मात्र हा कमी दाब जर महाराष्ट्रात आला असता तर एक चार पाच दिवस खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार झालं असतं आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान पुन्हा एकदा अरबी समुद्रात हे वातावरण मागे आहे आणि थोडं पूर्व भारताकडे सरकून ते दे संपुष्टात येणार आहे याचा अर्थ ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपलेला आहे आणि हे वातावरण आता विरुद्ध दिशेने सरकू लागलं आहे गारपिटीसह जोरदार पावसाचा अंदाज मध्य भारतासहित उत्तर भारतामध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात साधारणपणे सत्तावीस तारखेला तयार होणार आहे त्यामुळे याचा थोडा परिणाम अठ्ठावीस तारखेला नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या भागात होऊ शकतो असा अंदाज आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद